ओ पम्या शेठ, काय म्हणताय पम्या शेठ?
काय म्हणतो टाकल्या टाकले राव तुम्ही काय करीत आहे?
अहो काय तुम्हाला टाकल्या टाकल्या चिडवतय.
टकले राहून तुम्ही
चहा प्यायचा का तुम्हाला?
ज्या मी ना मी आता छोटी काही मोठी कोटरीच मागून येले ना.
अरे वा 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 वा. मग मी काय म्हणतो, तुम्ही किती दिवस पायी पायी हिंडणार असे?
हा मी मी पाय पाय फिरतो, मी पाय पाय नाही फिरत. हा मी मी आता मी आता आहे ना मी मी घोडा घेणार आहे.
अहो माझ्याकडे लय भारी
घोडा तिकडे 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 घोडा
घोडा घ्या. हा घोडा घेण्यापेक्षा माझ्याकडे आहे ना आता लय भारी आलेलं आहे.
कोणता कोणता घोडा आहे तुमच्याकडं?
इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाडी, पेट्रोल नाही लागणार.
सफेद? नाही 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 मी गाडी नाही घेणार, मी घोडा घेणार आहे.
या बाई या बाई या बा, तुम्हाला दाखवतो थांबा. या बाई या बाई ये बघा.
हे काय?
अहो इलेक्ट्रिक गाडी आली मस्त, घेऊन टाका ना तुम्ही.
अहो मी काय म्हणतो, तुम्ही गाड्या विकता का?
नाही हो शोरूम मध्ये ना मी कामाला लागलो ना.
मग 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 तुम्ही शोरूमला आहे ना, मग तुम्ही गाड्या विकता ना?
नाही गाड्या विकतो आम्ही शोरूमला.
मग मी काय म्हणतो, मग तुम्ही गाड्या विकता तर तुम्ही ते ते हे विकता का? ते ते नाही का ते गोल गोल फिरतात ते आकाशामध्ये हेलिकॉप्टर.
नाही हो नाही हो हेलिकॉप्टर नाही, आमचं टू व्हीलर शोरूम आहे.
मी काय म्हणतो, हेलिकॉप्टरची काय किंमत आहे हो आता?
ते नाही मला माहिती भाऊ हेलिकॉप्टरची किंमत, पण टू व्हीलरची किंमत आहे.
मग तुम्ही तुम्ही हेलिकॉप्टर नाही विकत का?
नाही नाही हेलिकॉप्टर नाही विकत.
मग मग तुमच्याकडे विमान आहे का? विमान विमान मी काय विचार करतो की मी ना विमानात बसतो आणि मी पूर्णकण उडून जाईल. हा मग विमान विमान नाही का तुमच्याकडं विकायला?
अहो तुमचा विचार लय वेगळे हो. तुम्ही सध्या ती टू व्हीलर घेऊन टाका ना एक.
टू व्हीलर नाही, मला तू हेलिकॉप्टर दे ना विकत.
अहो तुम्ही गाडी पण बघितली नाही, गाडी बघा किती भारी ती.
हेलिकॉप्टर गाडी नाही पाहिजे ती मला, मला हेलिकॉप्टर पाहिजे.
अहो ते गाडी घ्यायची आणि तिलाच पंखा लावून द्यायचा, जाईल ती हेलिकॉप्टर वाणी उडत.
तुम्ही गाडी विकते म्हण हेलिकॉप्टर नाही विकती, मग तुम्ही तुमचं दुकान कुठे आहे मग याचं?
अहो आपलं नाही का गावाच्या गावाच्या मेन रोडला.
कुठं दुकान आहे तुमचं? गावाच्या मेन रोडला दुकान आहे का तुमचं?
हा गावाच्या मेन रोडला आहे ना.
आ, मी ना गाडी बघ ना, मला गाडी नाही आवडत, मला हेलिकॉप्टर आवडत. पण मग मी काय म्हणतो, तुम्ही गाड्या विकल्या का?
हम्म.
किती विकल्या?
अहो रोजच्या जाता चार चार पाच पाच गाड्या, लय भारी गाडी आहे.
मग तुम्ही लय पैसा कमवला असेल ना तिथं?
अहो मी कामाला आहे तिथे, तुम्हाला काय सांगू.
तू कामाला आहे का तिथं?
हा ना.
अरे रे मी पाय मी मी माय ना मी मी कंपनीमध्ये ना सुपरवायझर होतो पहिले. आता मी आता मी कंपनीचा मालक पण होईल. हा
अरे वा वा वा, मग गाडी घेऊन टाका.
कंपनीचा मालक होईल मी. मग मी कंपनीचा मालक झालो का मग तू काय, तू तू नोकर रे तू.
अहो, मग तुम्हाला टू व्हीलर लागेल ना जायला यायला.
नाही मला टू व्हीलर नाही पाहिजे, मला हेलिकॉप्टर पाहिजे. भुर्र मी बसून जाईल त्याच्यावर.
अहो टाका गाडी, पेट्रोलची बचत होती.
नाही, मला गाडी नको. मी काय म्हणतो मी काय म्हणतो तुम्ही हेलिकॉप्टर नाही विकत ना, मग तुम्ही गाडी विकता, मग तुमच्याकडे लय पैसा आहे ना, मग तुम्ही एक काम करा ना मला.
काय?
मला आहे ना आता सध्या मी काय झालं माहिती का, मी बा मटण आणलं गेलो ना, काय पैसे संपले आणि मटण आहे ना कोणतरी घेऊन गेलं, आणि मग दोनशे रुपये द्या ना दहा रुपयाला.
अहो मी तिथं कामाला आहे, माझ्या मालकाकडे जाऊन मागता काय?
नाही नाही, दोनशे रुपये द्या तुम्ही आता दहा रुपयाला का मला, मी तुम्हाला आहे ना गाडी विकत घ्यायला येईन ना मी, माझ्याकडे आहे ना लय पैसा आहे, पण ना आता नाही ना, आता मला दोन दोनशे रुपये दहा रुपयाला द्या, मी गाडी घ्यायला विकत येईल तुमच्याकडं. हा
नका नका जाऊ द्या, माझ्याकडे पैसे नाही.
येऊ का मग मी?
नका घेऊ तुम्ही गाडी, जाऊ द्या, पायी पायीच फिरा.
येऊ का? हा येतो मग मी, मग दोनशे रुपये
नका जाऊ द्या, जाऊ द्या, नाही पैसे माझ्याकडे.
नाही का? आणि तुम्ही ना तू नोकरी कर, मी मालक होईल आता.